माहितीच्या अधिकारातच काढली. तेरणा स्पेशालिटी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर, महात्मा फुले जनआरोग्य योजना आहे आपल्याकडे, माहिती आहे का? जर ही योजना त्या दवाखान्याला लागू असेल तर इलाज दवाखाना करतोय, बिल कुणाकडून घेतोय? शासनाकडून. भैया, ह्या हॉस्पिटलला दोन हजार बारा पासून ही योजना लागू आहे. दोन हजार बारा मध्ये चोवीस पेशंटवर पंचवीस प्रकारच्या शस्त्रक्रिया करून दोन लाख पन्नास हजार सातशे पन्नास इतके पैसे शासनाकडनं त्या ठिकाणी घेतले गेले तेरणा हॉस्पिटलला. आता गंमत खरी पुढे आहे भैया. दोन हजार तेरा मध्ये सोळा पेशंटवर एकशे अडोतीस प्रकारच्या शस्त्रक्रिया. गंमत बघा. आता तुम्ही वैद्यकीय शिक्षण मंत्री होता, सोळा पेशंटचं एकशे अडोतीस वेळेस काय खोल फिटिंग केलंय? खरंच ती सोळा पेशंट इथं आणून दाखवणं गरजेचं आहे की ते आहेत का नीट, म्हणजे सगळं जागच्या जागेवर आहे का? आणि भैयासाहेब, दहा लाख तेरा हजार पाचशे इतकी रक्कम त्या ठिकाणी शासनाकडनं क्लेम केली गेली. दोन हजार चौदाला त्याचाच कित्ता गिरवलाय पवार साहेब. नऊ पेशंटवर ऐंशी प्रकारच्या शस्त्रक्रिया. काय गंमत आहे बघा तरी, राहिला असेल का माणूस जागेवर? आणि त्याच्यासाठी अकरा लाख बत्तीस हजार पाचशे इतकी रक्कम. हे असंच सगळं दोन हजार तेवीस पर्यंत काढलं तर डॉक्टर पद्मसिंह पाटील, राणा पाटील आणि अर्चना पाटील यांच्या मेडिकल हॉस्पिटलनं नेरूळच्या अठरा कोटी तेवीस लाख एकाहत्तर हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुपये शासनाकडून घेतलेत. आणि हे आपल्याला उपकाराची भाषा करते की तुला फुकट तपासलं. तपासलं का? शासनाचा पैसा म्हणजे कुणाचा आहे शेवटी? भैया, ही त्यांची लबाडी. माझं जाहीर आव्हान आहे की ह्याच्या बाबतीतली ही सोळा माणसं ज्याच्यावर एकशे अडोतीस शस्त्रक्रिया केल्या आणि नऊ माणसं ज्याच्यावर ऐंशी शस्त्रक्रिया केल्या, ही माणसं जाहीर सभेत दाखवावी आणि काय काय उपचार केले ती सांगावे आणि तिथं येऊन भाषण करावं.
वास्तव आपल्यालाही माहिती आहे, तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आपण मेडिकल कॉलेज जे आहे ते एकोणीसशे एक्क्याण्णवला सुरू केलं आणि अगदी तेव्हापासनं एक्क्याण्णवपासनं आपण आपल्या भागातले रुग्ण आहेत त्यांना तिकडे नवी मुंबईमध्ये सेवा देण्याचं काम आपण जे आहे ते सातत्याने केलेलं आहे. आपण जर गेल्या दहा बारा वर्षाचा विचार केला तर रुग्णांवरती साधारण एक लाख उपचार आपण केले आणि एक लाख उपचारापैकी दोन हजार बारामध्ये शासकीय योजना एक सुरू झाली, त्या निकषामध्ये काही उपचार बसले, परंतु जवळजवळ त्र्याहत्तर हजार उपचार जे आहेत ते काही कुठल्या शासकीय योजनेमध्ये बसले नाही. त्याला लागणारा जो काही खर्च आहे साधारण अट साधारण ठीक आहे, परत सांगतो. गेल्या काही वर्षांमध्ये साधारण रुग्णांवरती आपण जे उपचार केले एक लाखाच्या आसपासची संख्या होती, त्याच्यातले अंदाजे सत्तावीस हजार उपचार जे आहेत ते योजनेमध्ये त्याच्या निकषात बसले, परंतु उरलेले त्र्याहत्तर हजार उपचार जे आहेत ते त्र्याहत्तर हजार उपचार निकषात बसले नाही. त्याच्यासाठी जो काही खर्च लागतो साधारण अठ्ठेचाळीस कोटी रुपये हे ट्रस्टने स्वतःच्या निधीमधनं खर्च केले. याच्या व्यतिरिक्त आपल्याला सांगण्यासारखं हे आहे की आपली ही रुग्ण सेवा ही सेवा आहे, पैशामध्ये मोजण्याचा खरं तर हा विषय नाही, परंतु दुर्दैवाने विरोधक जे आहेत त्याचं राजकारण करतायत. हे अतिशय हीन दर्जाचं राजकारण आहे. खोटी माहिती, अर्धवट माहिती द्यायची, दिशाभूल करायची आणि या बाबतीमध्ये जी काही कायदेशीर कारवाई करणं गरजेचं आहे, फौजदारी कारवाई करणं गरजेचं आहे, ती कारवाई जी आहे ती इंडिपेंडेंटली स्वतंत्ररित्या केली जाईल. परंतु हे खोटं बोलण्याचा जो प्रकार आहे तो आता महायुती काही ऐकून घेणार नाही. प्रत्येक विषय जो आहे त्याच्या बाबतीतलं वास्तव जनतेसमोर मांडलं जाईल. पण मला परत एकदा सांगायचं आहे.